तिला चाललो होतो दोघं, माझे पती आणि मी, आम्ही दोघं चाललो होतो बारामतीला मुलीला भेटण्यासाठी. तिकडून राजन फराटे यांची गाडी आली बंधाऱ्यावर. त्यांनी गाडीतून उतरून शिव्या घाल चालू केली. मिस्टरांना ह्याच्यामध्ये त्या नदीमध्ये ढकलण्याचा प्रयत्न केला त्यांनी. मी मध्ये गेल्यास मला पण मारण्याचा प्रयत्न, माझ्या पण नरड्याला धरलं, छातीवरती बुक्क्याही मारल्यात त्यांनी. आणि त्यांच्यावरती केस दाखल केली, पण अजून त्यांना काय अटक नाही झाली. आज तीन दिवस झाले त्यांना काय अटक नाही झाली. आणि त्यांनी मला धमकी दिली म्हणजे, आणि करतील पण ते तसेच. आमची एकतर वस्ती वस्तीवरती हे घर आहे आमचं, एकटंच घर आहे. आणि माझ्या मुली बाहेर शिकायत, माझ्या मुलं आहेत, त्यांना त्यांच्या त्यांच्यापासून आम्हाला धोका आहे. त्यांनी सांगितलंय का तुमचं मी रात्रीत कार्यक्रम करील, अशी धमकी दिली आहे मला त्यांनी. तर.
अ, जय भीम, जय शिवराय, जय संविधान. आज आपण बघितलेलं आहे की जर फलटण तालुक्यामध्ये जर अशा पद्धतीनं अन्याय अत्याचार बौद्ध समाजाच्या अ, अ, महिलांवर, भावांवरती होत असतील तर ही निंदनीय अ, गोष्ट आहे. साहेब, अ, एवढ्या ज्या महिला आपण बघत आहात की एवढ्या मोठ्या संख्येनं या अ, कुटुंबाच्या अ, मदतीसाठी आलेल्या आहेत, सर्व ज्येष्ठ आहेत, त्याचबरोबर आमचे पॅन्थरचे ज्येष्ठ आहेत, हरीश आप्पाजी काकडे आहेत, वकील साहेब आहेत, सर्वच जण आम्ही या ठिकाणी गेल्या तीन दिवसापासून अ, पीडितेच्या अ, पाठीमागे ठामपणे उभा आहे. पोलीस प्रशासनाने अ, गुन्हा दाखल करून घेतलेला आहे. त्याची सेक्शन तीन एक आर, तीन एक एस, तीन दोन व्ही ए, एकशे पंधरा दोन, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे बावन्न, तीनशे चोवीस चार याप्रमाणे गुन्हे दाखल केलेले आहेत. त्याच्यामध्ये ॲट्रॉसिटीचा कलम लागलेला आहे. परंतु अ, जो पुढचा गडगंज आरोपी आहे त्या आरोपीवरती गुन्हा दाखल होऊन सुद्धा आज अठ्ठेचाळीस तास झाले तरी अ, त्या आरोपीला अटक नाही. आमचे आसू पवारवाडीमध्ये गा रा- जे रहिवासी आहेत, ज्या ठिकाणी आपण बघत आहात, तर त्या मुलांवर सुद्धा बोगस गुन्हे दाखल करण्याचं षडयंत्र या ठिकाणी चाललेलं आहे. तर आमच्याकडून अशा कुठल्याही प्रकारच्या अ, कुठल्या चुका होणार नाही, परंतु आमच्या जर म- आमच्याच आया बहिणींना मारून जर आमच्या बोगस गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न केला तर ते आम्ही खपवून घेणार नाही. ही घटना निंदनीय आहे आणि ही घटना देशभर, महाराष्ट्रभर ही घटना अ, भयंकर पद्धतीनं ह्याचा प्रतिसाद अ, अ, उमटणार आहे. त्यामुळं माझी प्रशासनाला एक नम्रतेची विनंती आहे की आपण ही अ, आरोपीला तात्काळ अटक करावी म्हणून पोलीस प्रशासनाला पोलीस प्रशासनाला एक पत्रव्यवहार करावा आणि माझ्या या भगिनीला या ठिकाणी न्याय द्यावा. आम्ही सदर ही घटना अ, न्यायप्रविष्ट झालेली आहे, परंतु आरोपी अजूनही अटक नाही त्याच्यामध्ये. त्यामुळे अ, आता वातावरण इलेक्शनचं आहे आणि त्या इलेक्शनच्या वातावरणामध्ये आता काय सदोतीस तीन एक लागू असतील, जमावबंदीच्या आदेश आहे, अन्यथा या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आम्ही समस्त फलटण शहर, फलटण तालुक्यातून किमान पाच सहा हजार लोक याचा निषेध म्हणून व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आलो असतो. परंतु आज कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी हे आम्ही आम्ही अन्याय आमच्यावर झालेला आहे, परंतु कायदा व्यवस्था अबाधित राहावी या दृष्टिकोनातून आम्ही आज एवढीच जण या ठिकाणी तुमच्या कार्यालयाला भेट देण्यासाठी आलेलो आहोत आणि आमच्यावर झालेला जो अन्याय आहे तो अन्याय सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही तुम्हाला करत आहोत. तर निश्चितपणाने या निवेदनावरती कारवाई व्हावी एवढी नम्रतेची विनंती. जय भीम.
जय भीम. तीन दिवसापूर्वी टाळ्या वाजवू नका हा निषेध करण्यासाठी आपण आलेलो आहे. कोणता साजरा कार्यक्रम साजरा करण्यासाठी आलेलो आहे. जय भीम. तीन दिवसापूर्वी आमच्या भगिनीवर त्या ठिकाणी झालेल्या हल्ल्यामध्ये त्यांच्या पतीला व त्या ताईंना मारहाण झाली. या मारहाणीमध्ये एक पैशाचा माजूरपणा, जमिनीचा माजूरपणा याच्या जोरावर एका व्यक्तीने, कोणती राजन फराटे या व्यक्तीने हल्ला केलेला आहे आणि त्या हल्ल्याचा निषेधार्थ सनी काकडे, आम्ही महादेव गायकवाड, विजय येवले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी त्यांच्याबरोबर ठाम आहे. आसूमध्ये जी घटना घडलेली आहे त्यातला आरोपी अजून तात्काळ अटक नाही आणि ह्याच्यात काय थोडेसे कलम बाकी आहे, ते कलम अजून ह्याच्यात ॲड करणं गरजेचं आहे. तीन एक वाय म्हणून आहे तर तो तो ह्याच्यात ॲड करावा. आणि जर आमच्या ताईंना जर मनात अशी भीती वाटत असेल, या महिला सगळ्या भीती भीतीमुळेच या ठिकाणी आलेल्या आहेत की तो व्यक्ती काही ना काहीतरी करण्याची दाट शक्यता आहे. आम्ही त्याला एक एकच आम्ही एक एक निवेदन असं या पद्धतीनं तर दिलेलंच आहे, पण आमची एक मागणी आहे, जर आमच्या बायांना किंवा ह्या ता आसूतल्या बारक्या पोराच्या ना या तरुण मुलांच्या केसाला जरी धक्का लागला तर आम्ही त्या इथला अख्खं मंगळवार पेठ फलटण त्या आसूमध्ये येऊन आम्ही तिथं ठाण मांडू. जर गांभीर्याने दखल घेतली नाही, त्या आरोपीला तात्काळ आज तीन दिवस झालं तात्काळ त्यांना अटक केली नाही तर आम्ही आसू बंद करणार. आसू फलटण, आसू बारामती हा टोटल बाहेर पडण्याचा मार्ग आम्ही रस्ता रोकोमध्ये बंद पडणार. आचारसंहिता असला तरी आम्ही त्याच्या आम्ही आमच्यावर कारवाई झाली तरी चालेल, पण आमच्या माणसांना सुरक्षित ठेवणं आमचं काम आहे. आज तालुक्यातली माणसं आमच्याकडे बघून सुरक्षित आहेत. जर त्यांना जर एक गाव आणि एका वस्तीला एक घर जरी असेल तर त्या घराला, त्या कुटुंबाला संरक्षण आमचं असणार आहे. तुम्ही विचार करू नका की एकटं घर आहे आणि एकटं एकटी वस्ती आहे, तिथलं कोण काय करतंय ह्या विचार अजिबात करू नका. एक गावातलं एका वस्तीला एक घर जरी असेल तरी त्याला आम्ही इथनं फलटणमध्ये हजारोंचा मॉप आम्ही त्या आसूमध्ये असेल किंवा जिथं घटना घडली आहे त्या ठिकाणी आम्ही येणार आहे. या घटनेमधील साहेब एस सी ऍक्टच्या नियमानुसार एस सी ऍक्टच्या नियमानुसार जर आरोपी अटक होत नसेल फरार फरार घोषित करा. पोलिसांनी फरार घोषित करायचं आहे. ज्यावेळेस गुन्हा दाखल होतो त्यावेळेस आरोपीला अटक करायचं असतं. जर अटक नाही केलं तर पोलिसांनी त्याला फरार करायचं असतं आणि जो तो सापडला नाही तर त्याची मालमत्ता सील करायची.
आजच्या आज त्याची मालमत्ता सील करायची आहे. ही तुम्ही डीवायएसपी मान्य डीवायएसपी साहेबांना आदेश करावं, त्याची मालमत्ता जप्त करण्यात यावी. जोपर्यंत तो अटक होत नाही, जोपर्यंत हजर होत नाही तोपर्यंत त्याची मालमत्तेला, त्याच्या बँक खात्याला घोटावण्यात यावं आणि त्याला तात्काळ कठोर शासन करण्यात यावं. त्याचबरोबर या कायद्याअंतर्गत ज्या शासकीय उपाययोजना आहेत त्या तात्काळ आत्ताच्या आत्ता तीन महिने पुरेल असा राशन साठा त्यांना द्यायचा आहे कुटुंबाला, ह्याचा तुम्ही आदेश करा. कायदा नीट वाचा, त्याच्यात काय काय उपाययोजना असतात त्या उपाययोजना या महिलांना, पीडित व्यक्तींना तत्काळ देण्यात यावी असे मी मागणी करतो आणि त्या आरोपीला तत्काळ अटक करण्याचा आदेश करण्यात यावा. जर अटक होत नसेल तर पुन्हा एकदा सांगतो, त्याची मालमत्ता जप्त करण्यात यावी. जय भीम.